नमस्कार यूट्यूब फॅमिली, कसे आहात? बरेच असाल. बरं म्हणायचं आणि पुढे चालायचं, कारण बरं म्हणून पुढं चाललं ना तरच लोकांचं लक्ष आपल्यावर येतं. आणि तुम्ही जर प्रत्येकाला आपलं दुःख सांगत बसाल ना तर तुमच्याकडे कोणीच लक्ष देणार नाही. तर जितकं होईल तितकं बरं म्हणायचं आणि पुढे चालायचं, हो की नाही? बहुतेक लोकांना सवय असते ज्याच्याजवळ खूपच पैसा आहे. आता तुम्हाला सांगते, काही लोकांकडं इतका पैसा आहे, इतका पैसा आहे, पण त्यांच्याकडे ना चांगले विचार आणि समज अजिबात नाही आहे. ते पैशांच्या घमंडमध्ये इतके म्हणजे अडकलेले असतात ना, तर त्यांना माणूसच दिसत नाही. पैसे पुढे माणुसकीच दिसत नाही आणि त्यांच्यामध्ये माणुसकी राहतच नाही. असे भरपूर ठिकाणी मी लोक बघितले की जे गरीब आहेत, गरीब लोकांबरोबर त्यांची वागणूक इतकी विचित्र असते ना, बोलण्याची पद्धत नाही. समजा दारामध्ये कोणी आलं, गरीब माणूस दारामध्ये जर कोणी आलं ना तर आधी त्याला घरात बोलवतो. पण ज्यांच्याकडे भरपूर पैसा आहे आणि त्यांना पैशांचा घमंड आहे, ती लोकं दारात उभे राहिलेल्या माणसाला, ते जाऊन दारात उभे राहतील पण त्या माणसाला घरात बोलवणार नाही. आणि असे का वागताना काही लोक मला तेच कळत नाही. अरे तुम्ही पैसेवाले आहात, आपला पैशाचा घमंड फक्त आपल्याजवळ ठेवायचा, इतर लोकांना नाही दाखवायचं. कारण पैसा हा आज आहे उद्या नाही आहे. आणि ज्याला कळालं ना त्याला ह्या गोष्टी सांगायची गरज नाही आहे. पण बहुतेक लोक पैशामुळे गरीब माणसाला ओळखच देत नाही आणि गरीब माणसाचा पावलोपावली अपमान करत असतात. तर त्यांना मला एवढंच सांगायचं आहे की वेळ बदलायला उशीर लागत नाही. आज तुमची वेळ आहे तर उद्या त्याची पण वेळ येणार आहे. म्हणून वेळेवर विश्वास ठेवा. वेळ कधी बदलतो ना तर माणूस सांगू शकत नाही बरं का. आणि वेळ ही प्रत्येकाची बदलते. आज मी गरीब आहे तर उद्या माझेही चांगले दिवस येतील. पण असा गैरसमज कोणी ठेवू नका की आपल्याकडे एवढा पैसा आहे, समोरचा गरीब आहे, तर त्याला आपण दारातसुद्धा उभं नाही करायचं. कारण आत्ता आठ दिवस अगोदर एक विषय माझ्याबरोबर घडला बरं का. आता बोलायला बोलायला सुद्धा हे विषय म्हणजे इतका वाईट वाटतं ना की जवळचेच लोक आपल्याला ओळखत नाही, म्हणजे किती विचार करण्यासारखी गोष्ट आहे. जवळचेच माणसं आपल्याला तुच्छपणाने वागवता, अशा लोकांना आपण काय समजवणार? त्यांना स्वतः ही गोष्ट कळाली पाहिजे की आज आपल्याजवळ पैसा आहे आणि आपल्याकडे पैसा आहे म्हणून आपण गरीब माणसाला तिरस्काराने वागवायचं, तिरस्काराने बोलायचं.
कारण वेळ प्रत्येकाची येते आणि ज्याला वेळेचं महत्त्व माहिती आहे ना की वेळ बदलायला उशीर लागत नाही, वेळ कधी ना कधी बदलतेच. आणि ज्याला पण ह्या गोष्टी कळतात ना ते कधीच असं वागणार नाही. आणि कोणी घेऊन घेऊन काही येऊन तुमचं घरदार उचलून घेऊन जाणार नाही आहे. म्हणून आपल्या घरादारावर, पैशावर. हो ना, दाल भात लोणचं कोणी नाही कोणाचं. <laughs> खूप खूप धन्यवाद दादा लाईव्हला आल्याबद्दल. कशा आहात तुम्ही? आणि तुम्हाला हॅप्पी रक्षाबंधन. काल तुम्ही माझ्या लाईव्हला नव्हते आणि खूप दिवसांनी आलात बरं का तुम्ही माझ्या लाईव्हला. कशा आहात तुम्ही? आणि जी लोकं पण दुसऱ्यांबरोबर तिरस तिरस्काराने वागताना त्यांना मला एकच सांगायचं आहे की असं कधीच करू नका. कारण आज वेळ तुमची आहे तर उद्या त्यांची असणार. वेळ बदलायला उशीर लागत नाही. बोलतात ना, एका मिनिटात वेळ बदलून जाते. आणि कितीही गरीब माणूस असला ना, एखाद्याने समजा लॉटरी जर काढली असेल, क्षणात त्याचं नशीब कुठे बदलेल आपण सांगूच शकत नाही. म्हणून आपल्याकडे जर भरपूर आहे, भरपूर काही आपल्याकडं आहे, त्या गोष्टीचा कधी समोरच्याला त्या गोष्टींमुळे तिरस्कार कधीच देऊ नका. जर तुम्हाला आपुलकी देता येत नसेल, दोन प्रेमाचे दे शब्द देता येत नसेल, तर तिरस्कार तरी करू नका. मला एवढंच सांगायचं आहे. कारण भरपूर ठिकाणी माझ्याबरोबरच अशा घटना घडलेल्या आहे. नात्यामध्येच दारापर्यंत आम्ही जातो, पण ते असे नाही म्हणत की बाई घरात ये. आणि ते पण तुम्हाला सांगू, सख्खे चुलत काका बरं का, सख्खे चुलत काका असे वागतात. त्यांचा मोठा बंगला आहे. अरे तुमचा बंगला आहे तर आमचं झोपडं पण आहे, आम्ही काय रस्त्यावर नाही आहे. आणि ह्या जो ह्या गोष्टी ज्याला कळतात ना, खरंच त्यांच्यामध्ये माणुसकी आहे. पण भरपूर ठिकाणी माणुसकी हा शब्दच राहिला नाही आहे. म्हणून कधी आपल्या घरादाराचा, पैशाचा घमंड करू नका आणि समोरच्याचा अपमान पण करू नका. असा दारात कोणी सात दुश्मन जरी आलं ना आपल्या दारात, तर त्याला घरात बोलवा. तो सात दुश्मन असू द्या, पण आपल्या दारात जर कोणी येतंय ना, तर बोलतात ना, पाहुणे म्हणा, कोणी पण म्हणा, ते जर आपल्या दारात येत आहे ना, तर खरंच ते ज्याला कळेल त्याला कळेल. बहुतेकांच्या दारामध्ये लवकर कुत्रंसुद्धा येत नाही. पण तुम्हाला सांगू, आमच्या घराच्या अवतीभोवती सगळीकडे कुत्रे बसलेले राहतात आणि आम्ही त्यांना भाकर पण टाकतो. काही लोक आम्हाला बोलतात पण, आम्ही काही पाळलेले कुत्रे नाही आहे ते, पण आपल्या दारामध्ये येऊन बसतं जनावर आणि मुका जनावर आहे. त्या मुका जनावराला आपण काय मारायचं? नवीन कोणी असेल तर खरंच मनापासून धन्यवाद लाईव्ह जॉईन केल्याबद्दल. <coughs> तर मला सांगायचं एवढंच आहे की तुम्हाला जर चांगलं बोलता येत नसेल ना कोणाबरोबर, तर तिरस्काराने पण बोलू नका. आणि तुमच्या दारात कोणी येतंय ना, तर त्यांना घरात बोलवा. तुम्हाला चहा नसेल पाजायचं तर नका पाजू, पाणी देऊ शकतो आपण, घोटभर पाणी तर समोरच्याला देऊच शकतो ना, की पाणी पण नाही आहे तुमच्या घरामध्ये. <laughs> म्हणजे तुम्हाला सांगू ना, आजच्या लाईव्हला हा विषय मी काय बोलते माहिती आहे का? <laughs> हो ताई, मी खूप चांगला आहे बरं का. माझं परेश प्रमोशन झाले, मी इन्स्पेक्टर झालो बरं का. खूप खूप अभिनंदन तुमचं दादा मनापासून. आज मेनू काय आहे? आज मेनू काय असणार आहे? चिकनच असतं. संडे आहे आज, प्रत्येकाच्या घरी चिकनच असणार आहे. मला तर पंधरा दिवस झाले, मला डॉक्टरने मनाच केलं आहे खायला. तर आज थोडंफार खाऊन बघेल मी. डॉक्टर म्हणाले त्रास वगैरे झाला तर नका खाऊ चिकन, कारण आज ऑपरेशनला माझ्या पंधरा दिवसच झालेले आहे. ताई, मी प्रॉपर अक्कलकोटचं आहे बरं का. खूप खूप धन्यवाद दादा, तुम्ही माझ्या लाईव्हला आले, खरंच बरं वाटतं. आणि तुमची कमेंट पण खूपच छान आहे बरं का. डाळ भात लोणचं कोणी नाही कोणाचं. परिस्थिती तशीच आहे, पण म्हणतात ना, पाच बोटांमध्ये एक व्यक्ती तरी आहे, एक दोन व्यक्ती आहेत आज पण चांगले, की त्यांना माणुसकी आहेत. सगळेच आपण तसे आहेत असं नाही बोलू शकत. सगळ्यांनाच आपण नावं नाही ठेवू शकत, हो की नाही? उपवासाचे दिवस चिकन कसं? आता हे बघा, पाळतात ज्यांना जमतं त्या हिशोबाने सगळे श्रावण पाळत असतात. प्रत्येकाला काही आपण जबरदस्ती नाही बोलू शकत की तुम्ही एकदम कडक पाळा बरं असं. आणि बोलतात ना, ज्यांना वाटतं ते पाळतं. संत मनापासून धन्यवाद मॅडम. खूप खूप धन्यवाद लाईव्ह जॉईन केल्याबद्दल. आणि माझी लाईव्हचा विषय ना, खरंच सांगते मी, जे मी स्वतः अनुभव घेते ना माझ्या जीवनात तेच मी सांगत असते. कारण आज पण असे लोक आहेत की जे दुसऱ्यांना तिरस्काराने वागवतात आणि एकदम तुच्छ समजतात. जसं भांडे कपडेवाले बाई बायका भरपूर आहेत माझ्या बहिणी, त्यांच्यासाठी खरंच मला खूप वाईट वाटतं बरं का. ते मजबुरीने पोटासाठी भांडे कपड्याचं काम करतात, पण ते काम करून दोन पैसे कमवतात ना, चोरी करायला नाही जात कोणाच्या घरी ते. <coughs> ते काही चोऱ्या वगैरे करायला जात नाही. लोकांचे भांडे कपडे करून दोन पैसे कमवून सन्मानाने ते दोन रुपये कमवता आणि खाता. रामकृष्ण हरिताई, तुम्हाला पण रामकृष्ण हरिताई खूप खूप धन्यवाद लाईव्हला आल्याबद्दल. तर मला सांगायचं एवढंच आहे की तुम्हाला जर समोरच्याबद्दल माणुसकी दाखवता येत नसेल ना, तर तिरस्कारासारखं वागू पण नका कोणाबरोबर. आणि आपल्याला काय समोरच्याला दोन शब्द प्रेमाचे द्यायचे, सन्मानाने बोलायचं, इतकं तर आपण करूच शकतो, प्रत्येक व्यक्ती करू शकतो. पण तरीसुद्धा असं का वागता काही लोक, मला तेच कळत नाही. ताई, माणसंच माणसाचा संस्कार असतो. आपण खातो, शेण खात नाही ना, कसं कळतं बरं? हो ना. आणि स्वतः माझ्याबरोबर ही घटना घडली बरं का. मी दारापर्यंत गेली, पण तरी माझ्या काकांनी मला बोलले नाही की बाई घरात ये, घोटभर पाणी घे. आणि मी काही नेहमी कोणाच्या दारात लवकर जात नाही बरं का. माझं ऑपरेशनचं ठरलं होतं म्हणून मी पप्पांच्या गावाला थांबली होती आणि थोडंसं काहीतरी विचारायचं होतं म्हणून त्यांच्या दारापर्यंत गेली होती मी. नाहीतर मी तुम्हाला सांगू, आजच्या तारखेला आज दोन वर्ष झाले मी कोणाच्याही दाराला पाय लावत नाही. कारण मला असं कोणी वागलं ना की खूप मनाला लागून जातं, खरंच मनाला लागतं. मी किती समजूत म्हणजे कितीही समजून घेण्याचा प्रयत्न केला ना, पण कुठे ना कुठे आपल्याला ते मनाला लागतं बरं का, असं वागलं ना कोणी. आणि ते पण सख्खे चुलत काका जर असे वागताय, अरे तुमची चार मजली बिल्डिंग असू द्या, त्या चार मजली बिल्डिंगमध्ये तुमच्यामध्ये जर माणुसकीच नाही आहे तर तुमच्या त्या चार बिल्डिंगच्या मजलीचा काय अर्थच राहत नाही. त्याच्यात जर तुम्ही कुठून, मी मालेगाववरून आहे, चला पुढे ताई. हो हो. <laughs> तुम्हाला सांगायचं एवढंच आहे की आपण आपल्याकडे दोन शब्द आपण देऊ शकतो एकमेकाला. मी बरं, तुमचा सारखा स्वभाव आहे बरं का खूप. आणि मी तर बोलते प्रत्येकाने स्वभाव असा ठेवा, कारण शेवटला कर्माचा हिशोब होतो, प्रत्येकाला माहिती आहे. कळलं? आपण कसंही वागलो ना तर शेवटला फक्त कर्मांचा हिशोब होतो. आपला बँक बॅलन्स किती आहे त्याचा हिशोब कोणीच करत नाही की हिच्याकडं किती घरं आहे, किती बंगले हिने उभे केले, असं कोणी विचारणार आहे का? कोणी नाही विचारत. आपण कर्म किती चांगले केले याचा हिशोब होतो आपला. आणि हे प्रत्येकाच्या डोक्यात जर आलं आणि प्रत्येकाने जर हे समजून घेतलं ना की या बाकी गोष्टींना काही अर्थच नाही आहे. मागे वळून पाहायचे नाही ताई. अहो ताई, मागे वळून मी बघतच नाही, पण आत्ताच आठ दिवस अगोदर ही घटना घडली माझ्याबरोबर की मी दारापर्यंत गेली, त्यांनी मला घरात सुद्धा बोलवलं नाही. आणि ते माझ्यापेक्षा वयाने कितीतरी मोठे आहेत बरं का, कितीतरी वयाने मोठे आहेत. अहिल्यानगर. तर आपण जास्त काही नाही तर एकमेकाला आपण आपुलकीने दोन शब्द आणि आदराने नक्कीच आपण बोलू शकतो एकमेकाबरोबर. पण तेवढं जर आपल्याला जमत नाही तर काय आपण आपण माणूसच काय कामाचे. <laughs> पुन्हा एकदा सर्वांचा मनापासून धन्यवाद. आणि जे पण काल लाईव्हला आले नव्हते ना, तर बोलतात ना रक्षाबंधन महिनाभर असते. माझ्या सर्व यूट्यूबच्या भावांना आणि बहिणींना हॅप्पी रक्षाबंधन. मी कालच्या लाईव्हवर पण हॅप्पी रक्षाबंधन केलं होतं सर्वांना, आज पुन्हा सांगते. तुम्ही काळजी घ्या, बस चला पुढे.
ताई, माझा ना स्वभाव लहान लहानपणापासून असाच आहे. पण एवढंच आहे की काही गोष्टी मला ह्या दोन वर्षात कळाल्या आहे. नाही तर लहानपणापासूनच माझ्याकडे विचार एकदम जगावेगळे आहे. पण माझ्याबरोबर जे मला जी वागणूक भेटली आणि जे माझ्याबरोबर वागतात ना, आणि बहुतेक लोकांचा स्वभाव कसा आहे माहिती आहे? काम असलं ना की असं पोटात घुसतील, इतकं गोड बोलतील, इतकं गोड बोलतील ना तुमच्याबरोबर. कुठून बोलत आहात तुम्ही? मी मालेगाववरून, नाशिकच्या पुढे मालेगाव. आणि काम झालं का पुन्हा त्यांची वागणूक तीच, बदल काहीच नाही. खूप छान वाटले ताई. पण मला एकच कळतं, तुम्ही कितीही धन दौलत पैसा पाणी कमवा, त्याचा काहीच अर्थ राहत नाही शेवटच्या क्षणाला. फक्त आपल्या कर्मांचा हिशोब होतो. खूप खूप धन्यवाद. नवीन आले त्यांना इतकी छान कमेंट केली, मला खूप बरं वाटलं बरं का. असंच येत राहावं, सपोर्ट करत राहावा प्रत्येकाने. माझा भाऊ मला अजिबात किंमत माझा भाऊ मला अजिबात किंमत देत नाही बरं का. अहो दादा, आता एक तुम्ही जे आता कमेंट केले ना त्याच्यावर माझ्याकडे उत्तर खूपच सुंदर आहे, नक्कीच ऐका तुम्ही. बाय बाय ताई, खूप खूप धन्यवाद, वेळात वेळ काढून तुम्ही आलात, खूप बरं वाटलं. बोला सर्वांनी. हां, माझा भाऊ मला अजिबात किंमत देत नाही. आपल्या जीवनामध्ये ना दुसरे आपल्याला किती किंमत देतं ना ह्या गोष्टीवर कधी लक्ष देऊ नका. आपण स्वतःला किती किंमत देतो आणि आपण स्वतःला काय समजतो ना ह्या गोष्टीवर प्रत्येकाने ठाम राहा. कोणी किंमत देवो नाही देवो, आपण स्वतःला किंमत दिली पाहिजे. प्रणाम माता, कृपा कृपा आशीर्वाद द्या. मी उत्तर प्रदेशहून आलो आहे. खूप खूप धन्यवाद तुम्ही एवढ्या लांबून. <laughs> मी तुम्हाला सांगते ना, आजच्या तारखेला मी दोन वर्षापासून यूट्यूबवर काम करते. पण जे पण माझे लाडके भाऊ अ, माझे जे पण लाडके भाऊ आहेत आणि ते इतकी सुंदर कमेंट करतात ना, मला त्याचा अजिबात काहीच वाटत नाही. त्याचा मुलगा लग्नात मला बोलवलं नाही बरं का. अहो भरपूर करताय असं, आणि प्रत्येक ठिकाणी दादा असं घडतंय बरं का. भरपूर ठिकाणी होतंय. जवळचीच लोक लग्न कार्याला बोलवत नाहीये. त्या गोष्टीचं कोणी अजिबात वाईट वाटून घेऊ नका. बहुत बहुत धन्यवाद मेरे लाइव में आने के लिए.
जेवलीस का? माझं अजून जेवण नाही झालंय. तुमचं झालं का जेवण? आता मी नेहमी एक शब्द सांगत असते की ज्यांच्याजवळ जे आहे ते तेच देणार आहे. त्यांच्याकडून आपण चांगली अपेक्षा नाही करू शकत आणि चांगली अपेक्षा करून काही अर्थ पण नाही आहे, कारण त्यांच्याजवळ जे आहे ते तेच देणार आहे ना. मग आपण त्या ठिकाणी चांगली अपेक्षा. कैसे हो? मैं ठीक हूँ, आप कैसे हो? और बहुत बहुत धन्यवाद आपका. अगर किसी के नए चैनल हो तो ज़रूर मेरे चैनल को एक कमेंट करें, मैं भी आपको फुल सपोर्ट करूँगी. कैसे हो? हाय जी, नमस्कार आपको भी मेरी तरफ से. कारण जिसके पास जो है, जिनके पास अच्छे शब्द है कहने के लिए, तो वो अच्छे ही कहेंगे. जाऊ द्या हो दादा, लक्ष नाही द्यायचं हो बाई आणि चिडचिड पण नाही करायची अशा ठिकाणी. तुम्हाला काय वाटतं माझं लक्ष नाही आहे? माझं पूर्ण लक्ष आहे, पण अशा ठिकाणी माझा वेळ मी वाया नाही घालू शकत. बंद. बाय सर्वांना. कॉलवर कॉल येत आहे. कॉपीराईटमध्ये गेला ना, या दोघांना आता मारीन मी. पकडून.